डॉक्टर होण्यासाठी जेवढा म्हणून काही खर्च केलेला आहे किंवा खर्च झालेला आहे तो सगळाच्या सगळा रुग्णांकडूनच वसूल करायचा आणि त्यासाठीच आपण सुपर स्पेशालिटी, मल्टी स्पेशालिटी, धर्मादाय ट्रस्टचे हॉस्पिटल उभारायचे, असा एक नवा धंदा महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात अनेक ठिकाणी सुरू झाला आहे. आणि याला सरकारची कवचकुंडलं असल्यामुळं, सरकारमधील मंत्र्या संत्र्यांचा आशीर्वाद असल्यामुळं ही चेन मोठ्या प्रमाणात धंदेवाईक रूप घेऊ लागली. या आणि अशाच सगळ्या विषयांवर पुढील काही वेळात आपण बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जी एक दुर्दैवी घटना घडली, तिथे उपचार न मिळाल्यामुळं किंवा उपचारासाठी दहा लाख रुपयांची मागणी, ॲडव्हान्सची मागणी केल्यामुळं ज्या मातेचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्यानंतर ही धर्मादाय रुग्णालय असतील किंवा मल्टीस्पेशालिटी रुग्णालय असतील, सुपर स्पेशालिटी रुग्णालय असतील, क्रिटिकल केअर युनिटच्या नावाखाली सुरू असलेली दुकानदारी असेल, याबाबत सगळे वेगवेगळ्या पद्धतीनं बोलू लागले. हा धंदा आजचा आहे का? तर निश्चितच नाही. गेल्या दहा वीस वर्षात या सेवा असलेल्या एका सेक्टरला धंद्याचं स्वरूप आलं. अनेक मोठमोठे उद्योगपती असतील किंवा अनेक घराणे असतील यांनी या धंद्यामध्ये शिरकाव केला. बरं, फक्त रुग्णांची तपासणी करायची किंवा त्यांचे ऑपरेशन्स करायचे किंवा त्यांच्यावर उपचार करायचे इतकाच हा मर्यादित धंदा नाहीये, तर पॅथॉलॉजी लॅब पुतण्याची, भाच्याची, बायकोची, मेहुण्याची, मेहुणीची किंवा इतर कुठल्या तरी नातेवाईकाची, त्याच्यानंतर मेडिकल हे देखील आपल्या जवळच्या नातेवाईकाचं, आणि नातेवाईक नाहीच भेटला तर मग ज्याला कोणाला हे मेडिकल चालवायला द्यायचंय त्याच्याकडून चाळीस टक्के पार्टनरशिप घ्यायची. अशा पद्धतीनं हे सुपर स्पेशालिटी आणि मल्टी स्पेशालिटीवाले धंदा सुरू करतात. एम आर आय असेल, सिटी स्कॅन असेल, प्रत्येक गोष्टीत यांचा कट ठरलेला आहे. मग वन रूफ जर का सगळ्या सेवा सुविधा पुरवल्या जात असतील तर त्याचे रेट देखील अव्वाच्या सव्वा लावले जातात. म्हणजे अनेक मल्टी स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी किंवा क्रिटिकल केअर युनिट किंवा पर्सनल दवाखाने असलेले जे काही डॉक्टर्स आहेत त्यांच्या घरातले लोक हे मेडिकल चालवतात, त्यांच्या घरातले लोक हे पॅथॉलॉजी लॅब चालवतात, त्यांच्या घरातले लोक एम आर आय किंवा सिटी स्कॅनचं युनिट उभा करतात. त्यात देखील प्रोप्रायटर हा घरचा असतो, लायसनवाला दुसरा कुणीतरी असतो आणि चालवणारा तिसरा असतो. अशा पद्धतीनं हा धंदा बेमालूमपणे सुरू आहे. बरं, धर्मादाय धर्मादायच्या नावाखाली जी काही दुकानदारी या सगळ्या रुग्णालयांनी सुरू केली आहे ना, तिथं उपचार मिळत नाहीत का? निश्चितपणे मिळतात. तिथं तज्ज्ञ डॉक्टर येऊन आपली सेवा देतात. या डॉक्टरांच्या एका एका व्हिजिटसाठी दहा दहा वीस वीस हजारापासून ते लाख लाख रुपयापर्यंत पैसे मोजले जातात. खरोखरच हे डॉक्टर तिथे येऊन एखाद्याचा जीव वाचवतात म्हणून त्याच्याकडून लाख रुपयाच्या ऐवजी दहा लाख रुपये किंवा एक कोटी रुपये घेणं कितपत बुद्धीला पटतो? म्हणजे तुम्ही माणसाचा जीव वाचवताना त्याचे खिसे कापताय किंवा त्याच्या घरावर दरोडा घालताय. त्यांनी त्याचं घरा घरदार, त्याच्या बायको पोरांचे सोन्या नाण्याचे दागिने सगळं काही विकायचं आणि तुमची भरती करायची, असं मत या धर्मादाय रुग्णालयांचं किंवा सु सुपर स्पेशालिटी रुग्णालयांचं आहे का? बरं, एवढा विचित्र धंदा आहे ना. एक पन्नास पैशाची क्रोसिन सारखी गोळी असेल, एक उदाहरण म्हणून सांगतोय, किंवा दहा वीस रुपयाला मिळणारं होलसेलमधलं सलाईनचं बॉटल असेल किंवा एखादं लहान मुलांचं इंजेक्शन असेल किंवा लहान मुलांना द्यायचं सिरप असेल, याचा या मेडिकलवर येईपर्यंतचा प्रवास हा काही रुपयांमध्ये असतो, पण ते विकलं जातं दस पटीपेक्षा अधिक किमतीनं. याच्यावर कुणाचं निर्बंध आहेत का? तर फूड अँड ड्रगवाले हे फक्त जाऊन आपली दर महिन्याची कमाई किती होईल याचा उद्योग बघतात. त्यांना जर का विचारायला गेलं तर ते सांगतात आमच्याकडे स्टाफ नाहीये. धर्मादाय आयुक्त आयुक्त कार्यालय असेल किंवा त्यांचा स्टाफ असेल तो देखील या हॉस्पिटलची कधीही पाहणी करताना दिसून येत नाही. सिव्हिल सर्जन असतील किंवा इतर यंत्रणा असेल यांनी नर्सिंग ऍक्टनुसार सगळ्या सोयी सुविधा त्या हॉस्पिटलमध्ये आहेत की नाही हे बघण्याची जबाबदारी, पण ते तरी बघतात का? नाही. दर महिन्याला पाकिटं मिळतात, ती पाकिटं बिनबोभाटपणे पोहोचत असल्यामुळं रुग्णांच्या जीवाशी, रुग्णांच्या घरादाराशी, रुग्णांच्या खिशाशी हे जर का खेळत असतील तर कुणाला काहीही देणं घेणं नाही. म्हणजे डॉक्टरला देव आजही मानतात, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा असं मानणारे डॉक्टर आजही आहेत, पण त्यांची संख्या खूप रोडावली आहे. सगळ्या धंदेवाईक लोकांचा सुळसुळाट या सगळ्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि त्याच्यामुळं रुग्ण हा बकरा आहे आणि तो आपल्याला कापायचा आहे अशाच मानसिकतेतून त्याच्यावर उपचार केले जातात. म्हणजे साधी शिंक येत असेल, सर्दी पडसं झालं असेल तरी देखील ई सी जी काढणारे किंवा सिटी स्कॅन करा म्हणणारे किंवा त्याची पॅथॉलॉजीची सगळी हिस्ट्री काढा म्हणणारे अनेक महाभाग डॉक्टर आम्ही तुम्ही पाहिलेले आहेत. अनेकांचा हा अनुभव आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने यावर व्यक्त होतोय. पण सगळ्यात महत्त्वाचं काय की सरकार म्हणून, मग ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतील, मोदी पंतप्रधान असतील किंवा इतर कुणीही असेल, त्यांची काही जबाबदारी आहे का नाही? म्हणजे तुम्ही अगदी फुकटात फुकट भावामध्ये जर का या धर्मादाय रुग्णालयांसाठी जागा उपलब्ध करून देणार असाल, त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकणार असाल, चांगल्या चांगल्या सुविधा त्यांना देता याव्यात यासाठी त्यांना ज्या मशिनरी लागतात त्या देखील कन्सेशनमध्ये उपलब्ध करून देणार असाल, त्यावरचे टॅक्स जर का दूर करणार असाल तर सरकारचीच ही जबाबदारी आहे की या सगळ्या रुग्णालयांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक समिती असली पाहिजे आणि ती देखील I A S अधिकाऱ्यांसारख्या अधिकाऱ्यांची ती समिती असली पाहिजे, जेणेकरून यामध्ये या लोकांवर चाप बसेल, वचक राहील. आजकाल काय झालंय की ज्याला या समितीवर घेतलं किंवा कुठल्याही सरकारी समितीवर घेतलं की तो त्याची दुकानदारी सुरू करतो. अशाच पद्धतीनं या धर्मादाय रुग्णालयांच्या देखरेखीसाठी जे कोणी लोक नियुक्त केले असतील त्यांची देखील हीच कथा आहे. एकूणच काय, स्वतःच्याच घरच्यांचं मेडिकल, स्वतःच्याच घरच्यांची पॅथॉलॉजी लॅब, स्वतःच्याच घरच्यांची जागा, स्वतःच्याच घरचे त्यामध्ये ट्रस्टी, स्वतःच्याच घरच्यांची एम आर I machine, स्वतःच्याच घरच्यांची सिटी स्कॅनची मशीन, या सगळ्या सुविधा आपणच आपल्या घरच्यांनी, नातेवाईकांनी, आसपासच्या ब्लड रिलेशनमधल्या लोकांनी उपलब्ध करून द्यायची आणि एक मोठी हॉस्पिटल इंडस्ट्री उभा करायची. त्या माध्यमातून सात पिढ्या पुढच्या बसून खातील अशा पद्धतीने नियोजन करायचं. हाच सगळा उद्योग दीनानाथ असेल किंवा दीनानाथ सारखे इतर धर्मादाय रुग्णालय असतील किंवा क्रिटिकल केअर युनिट असतील, स्पेशालिटी हॉस्पिटल्स असतील किंवा multi speciality super speciality hospital असतील, यांचा सुरू आहे. याला चाप लावणं गरजेचं आहे. म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं ज्या पद्धतीनं यापूर्वी देखील अनेक रुग्णांच्या बाबतीत वाईट अनुभव त्यांना आलेत आणि ते रुग्ण आता व्यक्त होत आहेत, त्यांचे नातेवाईक व्यक्त होत आहेत, ते जर का पाहिलं ना तर खरोखरच या हॉस्पिटलला दंड करून किंवा या हॉस्पिटलमधल्या संचालकांवर कारवाई करून गुन्हे दाखल करून भागणार नाही, तर ह्या हॉस्पिटलला कायमचं टाळं लावलं गेलं पाहिजे. अनेक रुग्णांची थोडीशी अगदी गैरसोय होईल, त्यांना इतरत्र कुठेतरी जावं लागेल, मान्य आहे, पण एक जर का उदाहरण सेट केलं ना तर मागच्याच ठेस पुढचा शहाणा असं जे म्हणतात ना, किंवा पुढच्याच ठेस मागचा शहाणा जे काय असेल त्या पद्धतीने इतर रुग्णालय हे देखील अशा पद्धतीनं जे काही सुरे घेऊन बसलेले आहेत, कसायाच्या भूमिकेत जे बसलेले आहेत ना, ते थोडंसं तरी विचार करतील, माणुसकी जिवंत आहे याचं उदाहरण सेट करतील आणि ही जी लूट सुरू आहे ती लूट थांबायला कुठेतरी मदत होईल. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.